मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करावी. श्रीकृष्णाला तुळशीची पानं अर्पण करावी. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भागवत गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि महालक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की माता लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पृथ्वीवरती येते. ज्या घरात तिचे विधिवत पूजन केलं जातं तिथे ती वास करत असते. या व्यतिरिक्त या महिन्यामध्ये चंपाषष्ठी, मोक्षदा एकादशी, दत्त जयंती, संकष्टी चतुर्थी, नाताळ हे सण येत असतात. मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे तर ते प्रामुख्याने मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जातं. हे कशासाठी तर भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त व्हावी आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त व्हावं यासाठी हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे प्रत्येक घरात आणि दारात केलं जातं. मार्गशीर्ष महिन्याला भारतीय पंचांगानुसार वर्षातील नवमा महिना आणि त्याला अगहन महिना असे देखील म्हटलं जातं. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. व्रताची कहाणी वाचली जाते. त्यानंतर पूजा, आरती, प्रार्थना, कहाणी म्हणून वाचून प्रसाद आणि फळे अर्पण केली जातात. सौभाग्यवती स्त्रियांना महालक्ष्मीची व्रतकथा दिली जाते. गजरा, यथाशक्ती भेटवस्तू दिल्या जातात. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करावे. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत जाऊन स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिना हा अनेक प्रकारच्या व्रत वैकल्याने भरलेला असतो. या महिन्यामध्ये आपण खूप माता लक्ष्मीची सेवा करत असतो. तिच्या पूजनासाठी आपण उपवास देखील करत असतो. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न झाली तर देवी लक्ष्मी आपल्याला काही संकेत देत असते आणि ते संकेत कोणते असतात, त्याचबरोबर काही जीव आपल्याला आपल्या घरामध्ये दिसत असतात तर ते जीव कोणते त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडल्या तर समजून जायचं की देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरात आलेली आहे आणि आपल्या नशिबाचा भाग्योदय झालेला आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प प्रत्येक महिला आपल्या घराच्या अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील सुख समाधानासाठी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असते. आता या वर्षी म्हणजेच या महिन्यामध्ये चार गुरुवार असणार आहेत, त्यामुळे तुम्ही हे व्रत आवर्जून करावं. याने अखंड लक्ष्मीच्या आपल्या घरावरती कृपा होत असते.
आपल्या सनातन धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. असे मानले जाते की ज्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत नाही. लक्ष्मी देवीच्या कृपेने साधकाचे धन सदैव भरलेले राहते. खरं तर शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की देवी लक्ष्मीच्या आगमनापूर्वी एखाद्या व्यक्तीला काही संकेत मिळत असतात, त्याबद्दलचीच आपण आता माहिती घेणार आहोत. देवी लक्ष्मी आपल्याला कोणते शुभ संकेत देत असते? लक्ष्मीच्या आगमनाची ही काही शुभ संकेते आहे. त्यामध्ये सर्वात पहिला संकेत म्हणजे सरडा दिसणे. घरामध्ये सरडा दिसणे सामान्य आहे, परंतु अंधार पडल्यानंतर जर तुम्हाला तीन सरडे एकत्र दिसले तर ते धनाच्या आगमनाचे लक्षण असू शकते. याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की आपण लवकरच पैशाच्या संबंधित समस्यांपासून मुक्त होणार आहोत. त्यानंतर दुसरं म्हणजे काळ्या मुंग्या. रात्रीच्या वेळी तुमच्या घरात काळ्या मुंग्या जर दिसल्या तर समजून जा की याचा अर्थ लवकरच तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. अशा वेळी मुंग्यांना पळण्या पळवण्याऐवजी त्यांना साखर किंवा पीठ खायला द्यावी. संध्याकाळी घरात किंवा आजूबाजूला पक्ष्यांचे घरटे दिसले तर शुभ लक्षण मानले जाते. म्हणजेच देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि तुमचे नशीब उजळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला स्वप्नात बासरी, कमलाचे फूल, गुलाब किंवा झाडू यासारख्या गोष्टी दिसल्या तर समजून जा की देवी लक्ष्मीची आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे आणि आपल्या आर्थिक समस्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर जर घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. गाईला गूळ, रोटी भरून तिचं स्वागत केलं पाहिजे. घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्याने भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. तुमच्या कामात निश्चित यश मिळेल याचे संकेत असतात. अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा की चांगले दिवस येणार आहेत. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्यांची व्यवस्था करा. बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारणार आहे आणि ती मजबूत होणार आहे. शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. देवीला कमलपुष्प अर्पण करावे. देवी लक्ष्मी आणि शुक्र ग्रहाची कृपा प्राप्त होण्यासाठी त्यांच्या मंत्रांचा जप करावा. जर या महिन्यामध्ये अचानक तुमच्या उजव्या हाताला खाज सुटू लागली तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहेत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजून काही लक्षणं आपल्याला दिसून येत असतात. त्यामध्ये जर आपल्याला स्वप्नामध्ये आपल्याला घुबड दिसलं, जे घुबड माता लक्ष्मीचंच वाहन आहे, ते जर आपल्याला दिसलं तर समजून जा की माता लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये प्रसन्न होणार आहे आणि त्यामुळे आपल्या घराची आर्थिक परिस्थिती देखील सुधारणार आहे. त्यानंतर पुढचा जो जीव आहे तर तो म्हणजे जर आपल्याला नंदी, ज्याला आपण बैल म्हणतो, जो नंदी महादेवांचं वाहन आहे आणि ते जर आपल्याला या महिन्यामध्ये कुठेही दिसलं तर त्यावेळेस त्याला काहीतरी खायला द्या.
जेणेकरून महादेवांची वर्षभर कृपाही आपल्यावरती होईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक संकेत आपल्याला दिसून येत असतात आणि ते संकेत आपल्याला माहीत नसल्यामुळे नेमकं आपल्या जीवनामध्ये काय घडणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती ही आपल्याला अगदी व्यवस्थितपणे मिळेल. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर गुरुवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी आपण खूप सेवा करतो या महिन्यामध्ये आणि फुलपाखरू अचानक जर आपल्या घरामध्ये आलं किंवा घराच्या बाहेर आलं तर समजून जा की देवी लक्ष्मी साक्षात फुलपाखराच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये आलेली आहे. फुलपाखरू हे माता लक्ष्मीचंच एक स्वरूप मानलं जातं, त्यामुळे ते जे संकेत आहेत तर ते आपल्या घरासाठी खूप महत्त्वपूर्ण असे मानले जातात. त्यानंतर पुढचं म्हणजे या महिन्यामध्ये जर तुमच्या मंगल कलशाला, प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश आपण स्थापित केलेला असतो आणि तुमच्या जर मंगल कलशाला कोंब फुटला म्हणजे नारळाला कोंब जर फुटला तर समजून जा की माता लक्ष्मीची साक्षात आपल्यावरती कृपा प्राप्त झालेली आहे. तर हे सर्व संकेत जे आहेत तर ते आपल्याला या महिन्यामध्ये मिळत असतात. त्याचबरोबर अनेक काही संकेत आपल्याला मिळू शकतात. त्यामध्ये जर एखादी सुवासीन महिला आपल्या दारामध्ये आली आणि तिच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला एक प्रकारे असं वाटतं की हे एक माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. भांगेमध्ये सिंदूर, डोक्यावरती टिकली, त्यानंतर हातामध्ये बांगड्या, लाल कलरची साडी अशा स्वरूपामध्ये जर एखादी स्त्री आपल्या दारामध्ये आली, तिच्या तोंड चेहऱ्यावरती हसू अशा प्रकारची जर एखादी स्त्री आपल्या दारावरती आली तर तिला आपल्या घरामध्ये आगमन करून घ्यायचं आहे आणि तिला काहीतरी खाण्यापिण्यासाठी देऊन तिची ओटी आपल्याला भरायची आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व संकेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला दिसून येत असतात. त्यामुळे जर तुम्हाला हे संकेत भेटले किंवा जर तुम्हाला हे संकेत कुठेही दिसले तर समजून जा की माता लक्ष्मीने आपल्यावरती कृपा केलेली आहे. आता आपल्या नशिबाचा भाग्योदय हा नक्कीच होणार आहे आणि साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करणार आहात. माता लक्ष्मी हा खूप चंचल आहे, आज आपल्याकडे आहे तर उद्या दुसरीकडे आहे. त्यामुळे तिला स्थिर ठेवण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा ह्या महिन्या आव महिन्यामध्ये आवर्जून करा. कारण भगवान विष्णू म्हणतात की मीच एक महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे त्यांची सेवासुद्धा करायला विसरू नका माता लक्ष्मीसोबत. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.